जय गुरु गजानन. नमस्कार फ्रेंड, श्री गजानन महाराज प्रकट दिनी जाणून घेऊया त्यांच्याविषयीची माहिती. 20 फेब्रुवारी 2025 रोजी गुरुवारी गजानन महाराज प्रकट दिन साजरा केला जात आहे. यंदा श्री संत गजानन महाराज यांचा 147वा प्रकट दिन आहे. गजानन महाराज माघवद्य सप्तमी 23 फेब्रुवारी 1878 या दिवशी तरुणपणात ते शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे दिगंबर अवस्थेत दृष्टीस पडले. अन्न हे पूर्ण ब्रह्म दाखवीत शेगाव गावी मध्यान्हकाळी प्रकट झाले. भक्तांना वेळोवेळी साथ मार्ग दाखवत भक्तांना विठ्ठलाचे दर्शन घडविले. श्री गजानन महाराज प्रकट दिन हा एक शुभ दिन असून या दिवशी महाराजांच्या शेगाव येथे पालखी सोहळा असतो. त्यांच्या पादुकांचे पूजन केले जाते. अनेक ठिकाणी महाराजांचे भक्त या दिवशी गणगण गणात बोते नामाचा गजर करत अभिषेक, पालखी, पारायण अशा धार्मिक वातावरणात प्रकट दिन हा सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करतात. श्री संत गजानन महाराज गूढवादी संत होते. त्यांनी भक्तिमार्गाने देवापर्यंत पोहोचता येते हा संदेश दिला. गजानन महाराजांचे चरित्र दासगणू महाराजांनी श्री गजानन विजय या ग्रंथात लिहिले आहे. श्री गजानन महाराजांचे समाधीस्थळ असणारे श्री क्षेत्र शेगाव हे अतिशय सुंदर, स्वच्छ, शांत, शिस्तप्रिय आणि पवित्र असे स्थान आहे. गजानन महाराजांना भक्तसखा असे म्हणतात. भक्तांच्या हाकेला ते त्वरित धावून जातात. अनेक चमत्कार लीला त्यांनी केल्या. दीन दुबळ्यांचे दुःख दूर केले. 32 वर्षानंतर पंढरपुरात जाऊन विठ्ठल रखुमाईंच्या आशीर्वादाने त्यांनी आपल्या अवतार कार्याची 8 सप्टेंबर 1910 भाद्रपद शुद्ध पंचमीला योग मार्गाने केली. मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदा मजलागी विसरू नका, मी आहे येथेच गणगण गणात बोते. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.